तर इथे ही स्टिकचे पान आहेत. एका, दुर्री, तिर्री, चौवी, पंजी, छक्की, सत्ती, अठ्ठी, नंतर गुलाम, राणी आणि राजा. तर हे पत्ते आपल्याला असे अरेंज करायचे आणि असे अरेंज करून आपल्याला पहिला पत्ता एक्का येईल, दुसरा पत्ता दुर्री येईल, तिसरा पत्ता तिरी येईल, मग चौवी येईल, पंजी येईल, मग छक्की, सत्ती, अठ्ठी, नववी, दशी, गुलाम, राणी आणि राजा. ह्याप्रमाणे आपल्याला हे पत्ते असे अरेंज करायचे आहेत. आणि टाकताना मात्र एक पत्ता टाकायचा आणि एक पत्ता मागे न्यायचा. म्हणजे समजा जर पहिला पत्ता एका, पहिला पत्ता एक्का, दुसरा पत्ता सर्वात खाली ठेवायचा आहे, त्यानंतर तिसरा पत्ता हा दुर्री आला आहे, नंतर परत हा पत्ता खाली आणि त्यानंतरचा तिर्री, मग आता हा सर्वात खाली न्यायचा आहे, खाली ठेवायचा आहे. मग यानंतर येणार आहे चौवी, परत खाली न्यायचा एक पत्ता आणि एक पत्ता असा टाकायचा, पंजी हा खाली न्यायचा, ह्याच्यावर हे सगळे ठेवू आपण, छक्की, नंतर सत्ती, नंतर हा एक पत्ता खाली नेला, अठ्ठी, आता हा सगळ्यात सर्वात खाली ठेवायचा आणि हा वरचा नववी, परत हा सर्वात खाली ठेवू, दशी, नंतर हा सर्वात खाली ठेवू आणि गुलाम, नंतर आता हा सर्वात खाली ठेवून हा वर घेऊ. आता दोनच पत्ते राहिले ते, तर ही राणी आहे आणि शेवटचा राजा. तर आता हे कशाप्रमाणे तुम्ही अरेंज करणार, कोणत्या सिक्वेन्सनी तुम्ही हे पत्ते लावणार की ज्या की ह्याप्रमाणे आपण हे पत्ते दाखवू शकतो. एक पत्ता दाखवायचा, एक पत्ता सर्वात खाली ठेवायचा, परत त्याच्यानंतरचा पत्ता दुर्रीच आला पाहिजे. तर त्याच्यासाठी ह्या पद्धतीने आपल्याला पत्ते लावायचे. एक्का, एक्का, क्वीन, दुर्री, अठ्ठी, तीस, तिर्री, गुलाम, चौवी, नववी, पंजी, किंग म्हणजे राजा, नंतर छक्की, दशी आणि सात. ह्याप्रमाणे तुम्ही पत्ते हे लावून घ्यायचे. म्हणजे आधी हा एक्का आहे, एक्काच्या इथे आपल्याला त्याच्या खाली क्वीन, राणी, मग दुर्री लावायचा, दुर्री, नंतर अठ्ठी, अठ्ठी लावायचा, अठ्ठी, नंतर तिर्री, नंतर गुलाम, नंतर चौवी, नंतर चौवी, नंतर नववी, नववी, नंतर पंजी, पंजी, त्याच्यानंतर किंग, किंग, त्याच्यानंतर 6, त्याच्यानंतर 10 आणि नंतर 7. ह्याप्रमाणे आपण हे सर्व पत्ते असे लावून घ्यायचे. ह्या सिक्वेन्सने जर आपण लावले तर ह्याप्रमाणे आपण हे नववीनंतर पंजी, पंजीनंतर राजा, राजानंतर छक्की, दशी आणि सत्ती, याप्रमाणे पत्ते लावायचे. आणि आता हे आता मगाशीसारखंच आपण आता खेळू. पहिले एक्का, नंतर ही हा पत्ता सर्वात खाली, ह्याच्यावर हे ठेवायचे, ही दुरी, त्याच्यानंतर ही तिरे, हा खाली सर्वात ठेवायचा, दहा पत्ता दाखवायचा, चौवी हा सर्वात खाली ठेवायचा, याच्यावर हे ठेवायचं, पंजी सर्वात खाली ठेवायचं, चक्की, सत्ती, अठ्ठी, नववी, दशी, गुलाम, आता हा खाली जाणार आणि हा वर येणार. वरचा पत्ता दाखवायचा, ही राणी आणि नंतर हा राजा. तर आपण ह्या पद्धतीने अरेंज केल्यामुळे ते या पद्धतीने आपल्याला असे दाखवता आले, खेळता आले.